नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बघा आज मी स्वयंपाकच केला नाही, नुसत्या शिळ्या भाकरी होत्या, त्या शिळ्या भाकरीचं तुकडं केलं. हिथंच बसली आणि हिथंच खाल्लं का भाकरीचं तुकडं कढईमध्ये असं आहे तिथं अजून आवरलं बी नाही, काहीच नाही अजून. बघा एवढं आहे अजून शिल्लक. भाकरी एवढ्या शिळ्या पडल्या होत्या ना, बोलायला नको. आणि त्या शिळ्या भाकरीचा काव आला, शिळ्या भाकरी खाऊ वाटाना. त्या मग म्हटलं चला कांदा वीस टोमॅटो जिऱ्याची फोडणी दिली आणि तुकडं जरा ओलवलं आणि चुरून घेतलं आणि टाकलं. हळद जराशे काळं तिखट टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं बहुतेक, नाही काय की मी शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं बहुतेक, नुसती चटणीच टाकली. तुकड्याला म्हणलं कुठं शेंगदाणा टाकत बसावतं म्हणून शाना टाकलंच नाही. तर तर तुकडं एवढं मस्त झालेत ना, काल म्हणून भाकरी खाण्यापेक्षा तुकडं खाल्लेलं लय भारी वाटायला लागलं. ते लय मस्त झाले तुकडं, तोंडाला चव आले तुकडं खाऊन. काल रात्री यायला लय वेळ झाला, रात्री अजून अकरा वाजेपर्यंत जाग, कशा पाय जाग काही आता ती तुम्हाला सांगतील त्यांच्या व्हिडिओमध्ये काय काय नवीन नवीन उद्योग केलाय. तर त्याच्यामुळं बघा एवढा वेळ झाला. सकाळी पण उठली, अंकिताला तेवढा डबा केलाय बघा, त्यातलं बटाटं उरलं इकडं वाटीत, बटाटे सुकं केलं तर आणि दोन चपात्या उरल्या त्या इथं आहे त्या. कुठे गेलं इथलं ताट, तिकडेच गेलं काय की, तिथंच आहे बघा एक ताट. दोन चपात्या तेवढ्या उरल्या अनुराधाला आणि अंकिताला. सुक्कं बटाटं केलं हो का, एवढं उरलं. म्हणलं आता ह्यांनी म्हणलं खातो तुकडंच, पुन्हा दुपारी आज वाटल्यास तर काय तर करा येईल. मला आज मसाला बनवायचा आहे. मसाल्याच्या ऑर्डरी एवढ्या येऊन बसल्यात ना नाही उरावर, मला तर टेन्शन आलं आहे कधी एवढ्या ऑर्डरी पोचवायच्या. मला आज मसाला, उद्या मसाला, रेग्युलर मसाला करावा लागणार, तेव्हा ऑर्डरी जाणार आहे त्या. आणि ऑर्डर ही अजून द्यायच्या तोपर्यंत वरणं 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 ऑर्डर येतच राहिले त्या. आणि घरी येऊन भरपूर जण मसाला घेऊन चालले ती. आज पण एक जण कोणतरी येणार आहे बघा मसाला घ्यायला. एक दिवसही असा खडा नाही की कोण घरी येऊन मसाला नेत नाही. आजूबाजूच्या गावातली प्रत्येकजण घरी येऊन येते. आणि आमच्यात कोकलेट चालू आहे ना, त्या दादांनी पण दोन किलो मसाला नेला. पुन्हा ते ऑपरेटर आहे तर ती काय ड्रायव्हर नाही का त्या कोकलेटवर आमच्याकडे जेवाय असतात, ती पण त्या दिवशी मसाला घेऊन गेलं अर्धा किलो. म्हणजे प्रत्येकजण असं मसाला घेऊन जायला लागले. असं त्या चांगली गोष्ट आहे, मसाला नेते ती करते ती. पण त्याचा काय होतं माहिती आहे का, मला टाईम भेटना झाला आहे. जरा तर झाले सगळ्या कामातनं मोकळी. आता काय नाही, आता हे करून घेते मसाला. हे काल गेले आजोबांच्या वर्षश्राद्धाला, भारी वाटलं. आजोबाचं वर्षश्राद्ध बी झालं, सगळेजण आलते, माझ्या मावस बहिणी, मावशा, सगळे चुलत मावशा, सख्या मावशा सगळे आलते. सगळ्यांच्या गाठी भेटी पडल्या. चुलत मावस बहिणी आलत्या, म्हणजे एकच आहे ती बरं का, तिथंच आहे तिला टेंभूनच दिले तिला, ती आलती. सगळ्यांच्या गाठी भेटी पडल्या, भारी वाटलं. माझ्या सख्या मावस बहिणी आलत्या. ती आता माझी मावस बहिणी एक आहे का, ती आमच्या आत्या होत्या त्यावेळेस भरपूर वेळा येऊन गेली, म्हणजे दोनदा तरी येऊन गेली असत. बाकीच्या दोन मावस बहिणी आहेत त्या काय आल्या नव्हत्या.
मला दोन मावशी आहेत, पण सख्या बहिणी सख्या जावा आहेत त्या बघा. आणि ते आहेत बार्शीकड माझ्या मावशी, आणि त्या पोरी पण मा मावशीच्या तिकडंच दिल्या त्या माझ्या मावस बहिणी पण. मी एकटीच लांब आहे इकडं शंभर दीडशे किलोमीटर, त्यामुळे माझ्याकडं कोणी येत जात नाही. शक्यतो माझ्याकडं फक्त जास्तीत जास्त बघा माझं मामा येते, तर बाकी कोण येऊ अखर नाही येऊ, माझं मामा तर येते तर बास झालं, बाकी काय पाहिजे आपल्याला, बरोबर आहे का नाही? येते तर सगळे येतील. आता ती मावशा म्हणते त्या काय तर कार्यक्रम काढ मग येतो, कार्यक्रमाला सांगितलं तर येत नाही ती, आणि पुन्हा म्हणते ती कार्यक्रम काढून येतो. तर बघू म्हणलं विहिरीचं काम झालं का विहिरीची परडीला परडी उजवायला बोलवते म्हणलं या मग, तर होय म्हणल्या. असं तर भारी वाटलं काल मी. आणि मग आमचा दिवस संपूर्ण दिवस गेला. टेंभुर्णी तर साडेपाच आम्हाला टेंभुर्णीतच वाजले होत्या काल. तिथं तरी आम्ही जास्त वेळ थांबलो नाही. भाऊ आलता माझा, भाऊजाई आलती, भाऊजाईची आई आलती, सगळे आलती. भाऊ भाऊजाई पण येणार आहेत, पण दिवाळी झाल्यावर येणार आहेत ट्रिप घेऊन, त्यांची आई वहिनींची हे सगळे घेऊन. त्यांना गाव बघायचं आहे माझं म्हणून येणार आहे ते. या म्हणलं आपल्याला काय नाही बघा, जेवढी माणसं त्यांना तेवढं मला भारी वाटतं. असं त्यांचा कधी उटारटा करून कधी त्यांना करून घालून असं आपला कधीच नाही. किती माणसं आले ना उला उलासानं मी समध्यांचं बघत असते, पाहुणचारपणा करत असते. कोण पण येऊ द्या, कुणाची पण येऊ द्या. आमच्या आत्यांची पण पाहुणे आली, तर पहिली होती ती आत्यांचं भाव ही कोण आलं, आत्यांची गावातली एक बहीण आहे ती येते. मी सगळ्यासनी करते. काय न्यायचं आहे जिंदगीत हो? हाय हे सगळे हितच ठेवायचं आहे. कशाला कमवायचं आहे, काय करायचं आहे, कमवून कुणाला ठेवायचं आहे साठवून? हाय ना दोन वेळेची आपण भाकर खातोय ना, सगळे माणसं चालत्या बोलतात ना नीट, आपल्या पाठीमागं आपलं नाव काढते. अहो तोंडाव तर कोण पण कडू जरी असतं तर गोडच म्हणणार आहे ते, पण ज्याला पाठीमागं लोक नाव काढतात ज्याचं ते खरं हे असतंय म्हणायला लागतंय, नशिबान म्हणायला लागेल, त्यानं खरी माणसं कमवली म्हणायला लागेल, बरोबर आहे का नाही? माणसं ह्याला कमवली म्हणतात जी पाठीमागं नाव काढतात त्याला. माझ्या बाबतीत तर असं घडतंय, त्यामुळं मला बाकी कशाचं काय नाही. आणि मला एवढा माणसा कुठल्याच गोष्टीला गर्व नाही. आपल्याकडं असू नसू नसलं तरी पण आपण कधी लाजत नाही. कष्ट करायचं, खायचं, सगळ्यांशी आलं गेलं तोंड भरून बोलायचं, खावा प्या म्हणायचं. काय नाहीच आहे जन्मात येऊन पुन्हा, बरोबर आहे का नाही? काय नाहीच आहे. त्यामुळं आपलं असं चालू आहे बघा रेग्युलर रुटीन. आता झाले, आता मला कांदा चिरून घ्यायचा, मसाला हे सगळं आणून ठेवलं नीटनेटकं करून भाजायचं. आज एक तरी मसाला बनवावा लागेल, आज दोन काय मसाला होणार नाहीत. आज नीटनेटकं करते, मग सगळंच आज एक संगच नीटनेटकं करून ठेवते, म्हणजे उद्याच्याला मग उद्या दोन करते वाटल्यास तर. लई लोड येऊन पडलाय. आता जरा सरपण ह्यांच्याकडून फोडून घेते लाकडं. हाय त्या दिवशी फोडलेले आहे ती बरं का, तरी त्यातलेच घ्यायचे. त्यांनी पार्टी होती त्यांची म्हणून त्या दिवशी फोडली होती लाकडं, त्यातलेच काय घ्यायचे.
ते चूल आधी धुवून घ्यावं लागेल. पाऊस आलता बघा रात्री, पहाटे पाऊस आलता. तुमच्याकडे झाला का नाही पाऊस सांगा. हाय म्हणतात ह्या दोन तीन दिवसात पाऊस. आमचं विहिरीचं काम चालू आहे ना, तोपर्यंत पाऊस येऊ नये बघा. म्हणजे कसं काम आपलं सरळीतपणे पार पडतं या. पाऊस नाही ना ना मग ते चिखल बिकल होत नाही, कुकलेन जातं आहे तिकडं, ट्रॅक्टर जाते. आणि तेवढं झालं आता या दो चार पाच दिवसात होईल बघा काम आपलं. चार पाच दिवस एवढा पाऊस नाही याय पाहिजे. अजून काय चालू झालं नाही काम, अजून येतील आता ड्रायव्हर. अजून तर काय काम चालू झालं नाही, आता होईल थोड्या वेळात चालू, येतील जेवण करून हे येणार त्यांचं ते, त्यामुळे वेळ लागणारच की. चालू आहे असं आमचं. बघा मी कपडे बसणार म्हणून ह्याच्या खाली कपडे टाकलेत काय काय बुचके बांधून. तिथं डबं बसणार म्हणून एका एका काय मसाल्याचे दोन डबं आहेत, एका एक एका एक दोन डबं ठेवल्यात आहे. तेलाचे दोन डबं आहेत. तेल लागतंय तेल आपल्याला मसाल्याला आहे तेल लागतंय डब्यानंच. आम्ही कायमच डब्यानं तेल आणतो बरं का, आणि अजून पण आम्ही डब्यानंच तेल आणतो, कारण असं किलोवर आणि ह्याच्यावर आणलेलं पुरवठीच पडत नाही, पुरवणीच पडत नाही हो. म्हणजे ते किलो तेल पण कमी येतं म्हणते ती. पिशवी तर आणलं का किती नऊशे ग्रॅमची पिशवी असते वाटतं, ग्रॅमची का कसली, हां ग्रॅमचीच बहुतेक तसली पिशवी असते. एक किलोची पिशवी नसते ती बरोबर पिशवीतलं ते. आणि आमच्या आत्या होत्या ना तेव्हापासून कधी आम्ही पिशवीनं तेल आणलंच नाही, कायम डब्यानंच तेल आणतो आम्ही.
ए, टावेल दे.
आणि डब्यानं तेल आणलं का पुरवठी पडतं.
लवकर व्हिडिओ चालू केला.
मग
टावेल दे.
आज स्वयंपाक नाही, तुकडं केलं तर खावा
अगं भुका लागले द्या.
खावा की म्हणलं खातो. कढई भरली, तुकडं म्हणजे बाजरीच्या भाकरीचं आहे तर त्यात झालं, हे टाकलंय मसाला टाकला, हे टाकलंय सगळं ते कट. माझं तर पोट भरलं इथंच बसून ह्यांच्या अगोदर मी जेवले. आमच्यात पहिल्यापासूनच बरं का, आमच्या आत्या होत्या ना तेव्हापासूनच आमच्यात कधी सवय नाही की नवऱ्यासोबतच जेवायचं, नवरा जेवला नाही ना आपण कसं जेवायचं. आपल्या आपल्याला कामं असते ते आपलं आपलं जेवायचं, आपल्या आपल्या कामाला गाठ घालायची. ते आलं काय कोण त्यांना बी जेवाय वाढायचं, जेवाय वाढायचं पण आपलं आपलं काम बघत बसायचं. एक एक वेळेस जेवाय पण वाढायला लागत नाही ह्यांना, ह्यांच्या हाताने घेऊन खात्यात कामात असलं म्हणजे. आमच्या आत्या म्हणायच्या आपल्याला काय खा नवऱ्याच्या वाटणीचं खायचं आहे का म्हणायच्या, आपलं झालं ना काम आपलं आपलं जेवायचं, आपल्या आपल्या कामाला गाठ घालायची, कुणाची वाट बघायची नाही, कुणाला खावा म्हणायचं नाही, कुणाला प्या म्हणायचं नाही, ज्याला भूक लागेल त्याची ती खाईल. लय खावा खावा आणि प्या प्या म्हणल्यावर काय लय माया वाटते काय? आ लय नवऱ्याची माया दिसून येते काय? नवऱ्याच्या आयुष्याचा नवरा खाणार आहे, आपल्या आयुष्याचा आपण कावा तर खाणार आहे. त्यांच्यासोबत खाल्लं आणि आधी खाल्लं आणि पुन्हा खाल्लं तर काय फरक पडणार आहे? एक एक दिवशी मी दुपार दुपारपर्यंत उपाशी असते, यांनी जेवून जातात. माझी पहिली चपाती भाजली का भाजी झालेली असते, पटदेशी खातात आणि त्यांचं त्यांचं काम बघतात.
त्यामुळं कधी आम्ही पहिल्यापासूनच कधी एकामेकासाठी कधी जेवायचं थांबलो नाही आणि अजून पण नाही बघा. तर चला या सगळेजण जेवायला सकाळ सकाळ. आमचं आता जेवणाचा बेत तर तुम्हाला सांगितलंयच, बाजरीच्या भाकरीचं तुकडं केलं ते. काय काय इकडं काय म्हणते ती बाई त्याला, भुगी. हां भुगी म्हणायच्या. नाना भाऊची मालकीण होती का ती भुगीच म्हणायच्या वहिनी त्या, भुगी खायची मला भुगी, बहुतेक असंच म्हणायच्या काय की. बघत असतील त्या तर व्हिडिओ सांगतेल्या काय म्हणते त्या.